रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आपण बघा तांदळाची इडली खाल्लेली आहे, रव्याची इडली खाल्लेली आहे, इथे मी नाचणीची देखील इडली केलेली आहे. खूप पौष्टिक आहे. नाचणीमध्ये बघा खूप प्रमाणात कॅल्शियम आणि लोह देखील असतं. बघा असंच खायचं म्हटलं तर मुलं बऱ्याचदा खात नाहीत. चला म्हटलं आपण इडली करूयात. इथे मी नाचणी व्यवस्थित अशी साफ करून घेतलेली आहे आणि 3 वाटी नाचणी घेतलेली आहे. इथे बघा व्यवस्थित अशी साफ करून एका भांड्यामध्ये मी नाचणी टाकलेली आहे. जरासं मोठं भांडं घ्यायचं जेणेकरून नाचणी भिजत घातल्यानंतर ते थोडीशी फुगते आणि त्यामध्ये बसेल अशा पद्धतीने मी भांडं घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. हे जे आपलं माप आहे अतिशय प्रमाणबद्ध आहे, म्हणजे इडली व्यवस्थित अशी होते. त्याच्यामुळे इथे मी 3 वाटी नाचणीसाठी 1 वाटी डाळ वापरलेली आहे. ती स्वच्छ डाळ आणि नाचणी वेगवेगळी भिजत घातलेली आहे. स्वच्छ अशी धुवून घेतली आणि वेगवेगळ्या भांड्यामध्ये ते भिजत घातलेले आहे. आता बघा आपण तांदूळ जेव्हा भिजत घालतो त्याला थोडंसं लेट झालं म्हणजे बघा दुसऱ्या दिवशी करायची म्हटलं तर आपण आदल्या दिवशी त्याची तयारी करतो. दुपारी जरी आपण तांदूळ भिजत घातलं तर त्याची मस्त अशी इडली होते. परंतु नाचणीची इडली करत असताना अगदी सकाळ सकाळ शक्य होईल तेवढं सकाळ सकाळ आपण नाचणी भिजत घालायची. नाचणी भिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे नाचणी भिजण्यासाठी वेळ लागत असल्यामुळे ती शक्य होईल तेवढी लवकर भिजत घालायची. इथे बघा मी सकाळी एक साधारण 8-8:30 वाजता नाचणी भिजायला ठेवली होती. आत्ता रात्रीचे 10 वाजलेले आहेत. नाचणी आपण जेव्हा भिजत घालतो तेव्हा आपण हातात घेतली ना तर ती तांदळासाठी पटकन अशी आपल्याला जाणवत नाही की ती भिजलेली आहे, तरीही ती आतून मस्त अशी भिजलेली असते. वरून जरी आपल्याला अशी रवाळ रवाळ म्हणजे अशी कडक लागली तर ती आतून मस्त भिजलेली असते. आता ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढली आणि जरासं पाणी टाकून व्यवस्थित अशी बारीक करून घेतलेली आहे. अगदी बारीक करायची गरज नाही. इथे बघा सर्व नाचणी मी तुम्हाला दिसते आहे, व्यवस्थित अशी बारीक करून घेतलेली आहे. नाचणी बारीक व्हायला तांदळापेक्षा जरासा वेळ लागतो, त्यामुळे थोडी थोडीशी नाचणी घेऊन ती व्यवस्थित अशी बारीक करून घ्यायची. नाचणी बारीक करून घेतल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ देखील आपली उडदाची डाळ जी होती ती देखील व्यवस्थित अशी बारीक करून घेतली आणि ते आता दोन्हीही व्यवस्थित असं एकाच भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित करण्यासाठी मी ते जरासं पाणी टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं मी हाताच्या साहाय्याने बघा मिक्स करून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला दिसतंय किती घट्ट किती पातळ करायचं, इथे मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने मी ते जे आपलं नाचणी आणि उडीद डाळीचं जे बॅटर होतं ते व्यवस्थित असं मी तयार केलेलं आहे. आता त्याच्या अंदाजेच आपण मीठ टाकून घेणार आहोत.
मीठ बघा कुठलीही इडली करत असताना थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे लहान मुलं बघा बऱ्याचदा बिना सांबाराचं किंवा चटणीचं देखील खातात, तर ती चवीला छान लागते. आता ते मीठ देखील मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे बघा सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता ते झाकून ठेवलेलं आहे. सकाळी बघा मस्त असं ते फुगलेलं आहे. पातेलं बघा अर्ध्याच्या वर होतं, ते फुल भरलेलं आहे. मस्त असे त्याला जाळे आलेले आहे आणि थोडासा बघा त्याचा आंबट देखील वास येतोय, तुम्हाला दिसतंय. ही बघा अतिशय पौष्टिक आहे आणि आपली अगदी तांदळाची इडली करतो त्या पद्धतीनेच करायची, त्याला काही फारसं असं त्यामध्ये अवघड काही नाही. इथे बघा मस्त अशी त्याला जाळी आलेली आहे. आता सर्व मी इडलीची जे आपले भांडे असतात त्याला तेल लावून घेतलं. ज्या पद्धतीने आपण तांदळाची इडली करण्यासाठी तेल लावतो त्याच पद्धतीने सर्व प्रोसेस आहे. तेल लावून घेतलं आणि सर्व भांड्यामध्ये जे आपण बॅटर तयार केलेलं होतं ते टाकून घेतलं आणि नंतर एका कुकरमध्ये ठेवलेलं आहे. आता ज्या पद्धतीने आपण बाकी इडली करतो त्याच पद्धतीने एक 15-20 मिनिट आपण ते मंद आचेवर शिजवून घेणार आहे. इथे बघा मस्त असे सर्व इडली तयार झालेले आहेत. चवीलाही अप्रतिम लागतात आणि पौष्टिक देखील आहे. आपण जे नॉर्मल सांबार करतो त्याच पद्धतीने मी सांबार केलेला आहे आणि इथे आपली नाचणीची इडली मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर Pratikshas Recipeला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.